गुरुने दिलेलं ज्ञान, जो शिक्षक तुम्हाला शिकवतो ते दिलेलं ज्ञान आपण आत्मसात कसं करायचं, त्याचा सराव आपण कसा करायचा, तर आपल्याला त्याचा कसा फायदा होईल हे समजू शकतो. जर ते आत्मसात केलं, नुसतं श्रवण केलंय आपण, नुसतं श्रवण केलंय, ऐकलंय, आता अर्धा एक तास घालवला आम्ही ऐकलं आणि नंतर पहिले पाडे पाच असं करून चालत नाही, त्याचे प्रॅक्टिस करावी लागते. प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्या लक्षात येतं आपण कुठे कमी पडतोय. जेव्हा आपल्या आता सतत मोबाईल असतो, नवीन मोबाईल येतो स्मार्टफोन, कुणालाच माहीत नसतं, पण आता अगदी एखादा अडाणी सुद्धा असेल किंवा छोटं बाळ असेल त्याला सुद्धा मोबाईल हातात आल्यानंतर ते ऑपरेट करायला जमतो. का? तो सातत्याने ती ते खेळणं हातात घेतो म्हणून, सातत्याने त्याची प्रॅक्टिस करतो म्हणून ते त्याला येतं. तसं इथे सुद्धा तुम्ही तुमचा सराव करणार आहात, जे तुम्ही ज्ञान घ्याल ते ज्ञान तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उतरवणार आहात आणि मग ते जीवनामध्ये उतरवल्यानंतर त्याची अनुभूती तुम्हाला येणार आहे. कधीही लक्षात ठेवा, कोणी सांगतं म्हणून त्याच्यावर विश्वास विश्वास ठेवू नका. कोणी एखाद्याने सांगितलं असेल तर ते प्रथम करून बघा, तो जे सांगतोय तसंच ते त्याचा आपल्याला अनुभूती मिळतेही का पहा आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवा. आता जग कसं आहे माहिती आहे, आंधळेपणाने विश्वास ठेवतोय. आंधळेपणाने विश्वास नका ठेवू. ज्ञान ही तशी गोष्ट नाहीये. तुम्ही ज्ञान घेतलं तर तुमची बुद्धिमत्ता वाढणार आहे. मागच्या वेळेला आपण बघितलं, सगळ्यात श्रेष्ठ आहे ज्ञानदान. पण ज्ञान घ्या आणि ते टिकवा. विचार करा, तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. म्हणूनच नाही, गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुरे देव महेश्वरा. गुरु तुमचे कोण आहेत? सद्गुरू हे कोण असतात? तेच ब्रह्मा आहेत, तेच विष्णू आहेत आणि तेच महेश आहेत. सद्गुरू हे सर्व आहेत, सर्व काही आहे, सर्वस्व आहे. आणि सद्गुरू म्हणजे काय, तर परमेश्वरापर्यंत नेण्याची तुमची एक शिडी आहे. परमेश्वराची प्राप्ती करून देणारा म्हणजे तो सद्गुरू. सहजासहजी सद्गुरूंची गाठ होत नाही. दुनियेमध्ये बघा तुम्ही, सद्गुरूंची गाठ होत नाही. तिथे फक्त काय, बाबा रे तुझा काय प्रॉब्लेम आहे, तुझा काय प्रॉब्लेम आहे, हा अमका उतारा कर चल, अमका उपास कर चल, बरोबर ना, एवढे वारे ह्याला दान कर, कुत्र्याला काहीतरी खाऊ घाल, गाईला काहीतरी दे, हे किंवा खडे हे अंगठ्या घाला, ही स्तोत्र म्हणा. प्रारब्धाचे भोग कशानेही बदलत नाही. तुमची भक्ती अशी असायला पाहिजे की ती भक्ती इतकी एकनिष्ठ असली पाहिजे, एकनिष्ठ असली पाहिजे. आणि आम्ही कोणत्याच देवाशी एकनिष्ठ राहत नाही.
राहतो का कुठल्या देवाशी एकनिष्ठ? आज बघ गणपती बाप्पाकडे गेलो, बाप्पा तुझ्याकडे मागणं मागितलं, मला काय तू पावलं नाहीस, मी तुझा आता दुसरा देव बघतो. होतं की नाही सगळ्यांचं सांगा? तुम्ही एकनिष्ठ असणं गरजेचं आहे. कारण माझं उदाहरण सांगायचं झालं, मी जेव्हा आता मगाशी पण बोलले, मी जेव्हा अंथरुणावर होते तेव्हा सगळे काही सुचवत होते. आता मगाशी ते पवार माऊली आले, माझी अशीच मी पडले पडून होते. प्रेमापोटी माणसं म्हणतात, मोरेंना म्हणाले, मोरे अमका एक माणूस ना खूप चांगला आहे, तुम्ही त्याच्याकडे चला. प्रेम असतं, त्यांचा हेतू वाईट नसतो, प्रेम असतं. म्हणून त्यांनी मला ते सांगतायत की जाऊया की होता, वहिनींना बरं वाटत नाहीये, आपण ते जाऊया, मार्ग शोधूया. सगळं ऐकून घेतल्यानंतर फक्त एकच त्यांना बोले, महाराज माफ करा, मला जर कोणत्या मंदिरात जायला सांगितलं असतं तर मी गेले असते. माझे सर्वे सर्व इथे बसले, ते काय करायचे ते ठरवतील, मी कुठेही जाणार नाही. हा जो एका एकनिष्ठ आपण राहतो त्या देवतेशी, त्या आराध्याशी एकनिष्ठ राहतो, तेव्हा काय होतं, त्या आराध्याला त्या भक्ताची काळजी वाटते, त्याची चिंता वाटते आणि त्या भक्तासाठी तो धावून येतो. माझं स्वतःचं जिवंत उदाहरण आहे. कारण आता तुम्हाला मी किती चार वर्षातले सगळे आजार सांगितले. ज्याचं गॅस्ट्रोलिक हार्ट फेल्युअर आहे, ज्याचं किडनी फेल्युअर आहे, जो कॅन्सरचा पेशंट आहे, जो आर एचा पेशंट आहे, जे कधीही जो डायबिटीसचा पेशंट आहे, जे कधीही कव्हर नाही होणारे आजार आहेत, ते केवळ आपले सद्गुरू, आपला परमात्मा सगळ्यातून आपल्याला बाहेर काढतो. पण लोकांचा समज काय असतो माहिती आहे? अरे ही तर एवढी देवाची देवदेव करतात, भक्ती करतात आणि हे काय त्यांच्या मागे लचांड लागलंय, बरोबर ना? काय त्यांचं एवढं देवदेव करून सुद्धा त्यांना भोगतायत, बोलतात की नाही सगळेजण? पण तसं नसतं. ते भोग म्हणजे काय असतं माहिती आहे? जेव्हा परमेश्वर प्राप्तीची ओढ लागते, वाक्य नीट आहे का? जेव्हा परमेश्वर प्राप्तीची ओढ लागते तेव्हा परमेश्वर काय करतो माहिती आहे? त्याच्या आयुष्यात असलेली सगळी पापकर्म असतात ना, ती सगळी पहिली आणतो. मागच्या संचित कर्माची जी पापकर्म असतात ती सगळ्यात पहिली पुढे आणतो, ती त्याला भोगायला लावतो. ती भोगून संपल्यानंतरच त्याचं पुण्यकर्म चालू करतो. कारण तो काय म्हणतो, तुला जर माझी प्राप्ती करून घ्यायची असेल, तू देहाने मनाने चित्ताने शुद्ध होऊनच, पवित्र होऊनच माझ्याजवळ ये, पापकर्म घेऊन माझ्याजवळ येऊ नकोस, असा परमेश्वराचं सरळ सरळ म्हणणं असतं. आणि म्हणून जेव्हा आपण भक्तीमध्ये येतो खऱ्या अर्थाने, किंवा केवळ मागण्यासाठी नाही, जेव्हा मागतो तेव्हा परमेश्वर म्हणतो हे घे आणि बाजूला हो. खऱ्या अर्थाने जेव्हा भक्तीची ओढ लागते, परमेश्वराची आस लागते, तेव्हा हे भोग भोगावेच लागतात. सगळ्या संतांची उदाहरणं घ्या, त्यांना किती त्रास भोगलेत आणि आजही ते संत अमर आहेत.
मी बहिणाईंचं गेल्या गेल्या गुरुवारीच म्हटलं, बहिणांचं उदाहरण दिलं, का अमर आहेत? तर त्यांच्या भक्तीने. एक अ अशिक्षित व्यक्तीला वाचा कशी फुटू शकते, इतके सुंदर शब्द कसे येऊ शकतात तिच्या वाणीतून, बरोबर आहे की नाही मला सांगा? हे देणारा तो भक्ती आहे. ज्ञानेश्वरांनी काय केलं, रेडाला बोलवलं ना, बोलतं केलं ना. एक मुका प्राणी सुद्धा बोलू शकतो का? परमेश्वराने असे अवतार घेतले, मानवी रूपामध्ये अवतार घेतले आणि भक्तीचं आणि कर्माचं महत्त्व पटवून दिलं. पण तुम्ही आम्ही काय करतो, दांभिक भक्ती करतो, वरचेवर भक्ती करतो, केवळ मागण्यासाठी भक्ती करतो. देवा मला हे दे, देवा मला ते दे. किंवा काय होतं माहिती आहे बघा, तुम्ही नोकरीवर जात असाल, घरातली कामं करत असाल, मुखामध्ये नाम असेल श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, पण आम्ही जिथे काम करतो तिथे त्या कामाशी आम्ही प्रामाणिक आहोत का? हा प्रत्येकाने पहिला प्रश्न स्वतःला विचारावा. खरंच माझ्याकडून चुकीचं कर्म तर घडत नाहीये? मुखाने तुम्ही कितीही नाव घेतलं आणि जर तुम्ही चुकीचं कर्म करत असाल तर काही उपयोग नाही. मग परत आम्ही परत देवाला दोष द्यायला तयार होतो. देवा तुझं उठता बसता तर मी नाम जपतोय रे, तरी का माझ्या वाट्याला हे असं? देवा तुझं मी उठता बसता नाम जपतोय तरी सुद्धा माझ्या वाट्याला असं का? पण आम्ही आमच्या अंतरंगात शोधत नाही की मी किती चुकीचं कर्म करतोय, मी किती चुकीचं कर्म करतोय. बघणारा देखणारा तोच आहे ना. स्वतः स्वतःला पाहू शकता ना, स्वतः स्वतःला ऐकू शकता मी काय चूक केलंय किंवा काय बरोबर आहे, मी चा काय चुकीचा विचार केलाय, काय चुकीचा विचार केला नाही. त्यावेळी स्वतःला साक्षी ठेवा, कारण प्रत्येकामध्ये, हृदयामध्ये, प्रत्येक जीवामध्ये तो परमेश्वर बसलेला आहे. स्वामी तर सरळ म्हणतात तुझं आहे तुझं पाशी. प्रत्येक तुमच्या जवळच आहे परमेश्वर, स्वामी आतमध्येच आहेत. स्वामीचा अर्थच आहे की याचा मालकच तो आहे. ते पूर्ण ब्रह्म आहेत, परमात्मा आहेत, परमेश्वर आहेत, ईश्वर आहेत. त्यांना कशाचीच कुणीही उपमा देऊ शकत नाही. पण अशा वेळी महाराज काय सांगतात, महाराजांना आपल्याला आपल्याकडून काय शिकवायचं असतं, आपल्याला काय शिकायचं असतं, हे आपण कधीही विचारात घेत नाही. भक्ती करा, पण ती एकनिष्ठ भक्ती करा. तुमच्या सद्गुरूवरती दोनशे टक्के विश्वास ठेवा. ते सद्गुरू तुमच्यासाठी वाटेल ते करायला तयार असतात. पण जेव्हा कधी तुम्ही त्यांच्याशी दोनशे टक्के विश्वास ठेवाल, तुम्ही प्रामाणिक राहाल, तुमच्या हातून सतत सत्कर्म घडत असेल, चुकीचं कर्म घडत नसेल. भक्ती भक्ती म्हणजे काय रे?
तुम्ही कोणी कोणा एखाद्यावर प्रेम केलंय? एखाद्या आईने मुलावर प्रेम केलं असेल, मुलाने आईवर केलं असेल, वडिलांनी मुलांवर केलं असेल, नवऱ्याचं बायकोवर प्रेम असेल, बायकोचं नवऱ्यावर प्रेम असेल, हे सगळ्यांचं एकमेकावर प्रेम असतं. प्रेम असतं तेव्हा काय करतो आपण? आपल्या आवडत्या व्यक्तीला जे काही आवडेल ते आपण करतो ना. तिथे आपण सॅक्रिफाईस करतो, तिथे आपण ॲडजस्टमेंट करतो. भक्ती म्हणजेच प्रेम आहे. प्रेम म्हणजेच भक्ती आणि भक्ती म्हणजेच प्रेम. माझं जर ते आराध्य आहे, माझे स्वामी माझ्यासाठी सर्वे सर्व आहेत, तर भक्तीचं काय, त्यांच्यावर प्रेम करायला शिका. आणि तुम्ही तुम्ही जेव्हा त्यांच्यावर प्रेम करायला शिकाल ना, तेव्हा स्वामींना माझ्या काय आवडेल याचा तुम्ही जास्तीत जास्त विचार करा. प्रेम करायला शिकाल तेव्हा. स्वार्थी स्वार्थी प्रेम करू नका काहीतरी मिळवण्यासाठी. स्वार्थी प्रेम काहीच कामाचं नसतं. कारण आजकाल काय होतं, नवऱ्याने बायकोवर प्रेम केलं किंवा बायकोने नवऱ्यावर प्रेम केलं, प्रियकराने प्रेयसीवर प्रेम केलं आणि प्रेयसीने प्रियकरावर प्रेम केलं, आईने मुलावर केलं, वडिलांनी मुलावर केलं किंवा मुलांनी आई वडिलांवर प्रेम केलं, तरी सुद्धा ते स्वार्थी प्रेम आहे. काहीतरी मिळवण्यासाठी प्रेम असतं. कारण का होतं, मी मी आणि तू, तू आणि मी असं चाललेलं असतं. आपण आपलं असं होत नाही. घराघरामध्ये हाच प्रकार आहे. जेव्हा आपलं होईल तेव्हा एकमेकांसाठी तुम्ही जगाल. मी आणि तू करत असाल तेव्हा तुम्ही एकमेकांसाठी जगत नसता, स्वतःसाठी जगत असता. म्हणून सांगते, स्वार्थी प्रेम करू नका. स्वामींवरती प्रेम करायचं असेल तर निस्वार्थी प्रेम करा, निरपेक्ष प्रेम करा. मग ते द्यायलाच बसलेत. आणि ते प्रेम करताना कुठलं तरी नातं त्यांच्याशी जोडा, कुठलं तरी नातं त्यांच्याशी जोडा. माझं त्यांचं बापाचं आणि मुलीचं नातं आहे, कारण मला स्वामींशिवाय दिसतच नाही काही. स्वामी म्हणजे काय, स्वामींना काय आवडेल, स्वामींना काय आवडणार नाही, स्वामींना काय पाहिजे, बाकी माझ्या काही लक्षात राहत नाही. फक्त स्वामी लक्षात राहतात आणि स्वामींच्या सगळ्या वेळा लक्षात राहतात. बाकी कुठल्याही गोष्टी लक्षात ठेवत नाही, ते आपोआप घडत असतात, होतात, घडतात, ते करून घेतात. हा दृढ विश्वास आहे. मी ज्या ह्या दीर्घ आजारानंतर तुमच्या समोर जे आज बोलते, तुम्ही कित्येक गुरुवार मी आतमध्ये अंथरुणावर होते, रडत काढत होतात, उदास वातावरणामध्ये तुम्ही गुरुवार नेत होतात, त्या सेवा केलात तुम्ही. पण ते दिवस आणि आजचा दिवस हा फरक आहे ना. मग हे कोणी केलं? ही महाराजांची भक्तीच करू शकते, हे महाराजांचं प्रेमच करू शकतं ना. जसं आपण महाराजांवरती प्रेम करतो तसेच महाराज सुद्धा आपल्यावर प्रेम करतात. आणि तो परत तुम्ही ऐकलं असेल, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. त्या परमात्म्याला प्रेम देणारं कोणी नाहीये, त्या परमेश्वरावरती प्रेम करणारं कोणी नाहीये. मीराबाईने प्रेम केलं, बरोबर, जनाबाईने प्रेम केलं, बहिणाईने प्रेम केलं, संत तुकारामाने प्रेम केलं, स्वामी सुतांनी प्रेम केलं.
हे जे आहेत ना, जर स्वामी चरित्र वाचाल तर तुम्हाला कळेल. तर हे जे आहे ते प्रेम करा, स्वामींवरती प्रेम करा, म्हणजे काय होईल, स्वामींना काय अभिप्रेत आहे हे तुम्हाला कळेल, स्वामींना काय आवडते हे तुम्हाला कळेल. आणि स्वामींना जे आवडते हे तुम्ही करत गेलात तर स्वामी तुमच्या जवळच आहेत, स्वामी तुमच्यापासून लांब नाही आहेत. अनुभव आता तुम्हाला म्हणूनच तर ह्या साधना शिकवायच्या आहेत, हे ज्ञान तुम्हाला द्यायचं आहे की तुमचे आजार, शारीरिक आणि मानसिक आजार तुम्ही कव्हर करणार आहात आणि सतत आनंदात राहणार आहात. भक्ती भक्ती म्हणजे काय असतं माहिती आहे? तुमच्या सहवासात येणाऱ्या तुमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक जीवाला तुमच्यामुळे आनंद मिळेल असं वागा. तुमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक जीवाला आनंद मिळेल असं वागा, हीच खरी भक्ती आहे. नाहीतर काय, राग आला, तोंडातून अपशब्द गेले, शिवीगाळ केली, झालं, संपला विषय. उपयोग आहे का? त्याला भक्ती म्हणत नाहीये. त्याला तुम्ही एखाद्या म्हणजे परमेश्वराचं म्हणजे तुम्ही रामभक्त असा, विष्णू भक्त असा, हनुमान भक्त असा, स्वामी भक्त असा, त्याला भक्त म्हणू शकत नाही. परमेश्वराला हे अभिप्रेत नाही. त्यापेक्षा तुम्ही भक्ती नाही केली तरी चालेल, तुम्ही देवाचं नाव नाही घेतलं तरी चालेल. देवाने सांगितलेलं नाही तुम्ही माझं नाव घ्या, त्याच मुखाने तुम्ही नाव घेणार आहात आणि त्याच मुखाने तुम्ही शिवी देणार आहात, त्याच मुखाने तुम्ही अपशब्द वापरणार आहात, त्याच मुखाने तुम्ही एखाद्याला शाप देणार आहात. हे योग्य आहे का? परमेश्वराने असं केलंय का? परमेश्वर तर सगळ्यांना सावरतो. आता तर आपण पृथ्वी तत्व बघितलं, मगाशीच म्हटलं की वरून सूर्य तळपतो, एवढी आग ओकतोय आणि आमचे लोक वणवा देत आहेत लावून. ती पृथ्वी तेवढी तापते आणि जेव्हा ती तापते तेव्हा तुम्हा आम्हाला सूर्य तळपतोय, पृथ्वी तापते आणि ती उष्णता आम्हाला दाहक होते आणि ती आम्ही सहन करू शकत नाही. उष्माघाताचं प्रमाण वाढलंय ना, पण का हे आमच्या चुकांमुळे आम्ही चुकतोय म्हणून. मग ही आमची भक्ती झाली का? आम्ही भक्ती काय फक्त मंदिरामध्ये जाऊन बसायचं एवढीच आमची भक्ती आहे का? तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भक्ती करायला शिका, परमेश्वराला शोधायला शिका. तोंडातून अपशब्द काढू नका. जर तोंडातून तुम्हाला अपशब्द काढायचा असेल तर तुम्हाला स्वामींचं नाव घेण्याचा अधिकार नाही. तुम्ही दुसऱ्याचे दोष शोधू नका, पहिले स्वतःचे दोष शोधा, स्वतःला रिपेअर करा. मी रिपेअर करा हा मुद्दाम शब्द वापरते. स्वतःला रिपेअर करा तर तुम्ही दुसऱ्याकडे बघाल ना. तुम्ही स्वतःच तंदुरुस्त नाही आहेत, योग्य नाही आहेत, बरोबर नाही, तर तुम्ही दुसऱ्याला काय सल्ला देणार आहात? ते स्वतःमधले जे दोष आहेत ते काढायला शिका, दुसऱ्याचे दोष शोधू नका. जीवन खूप सुंदर आहे. नाहीतर तुम्हाला खूप आता बघा डिप्रेशनचे पेशंट जास्त आहेत ना, मला हाच प्रॉब्लेम आहे, अमकच आहे, तमकच आहे, चिडचिड, रागराग आहे की नाही सांगा, थैथयाट.
आम्ही हायपर झालो की आम्हाला काही दिसतच नाही. बघा, तुम्हाला राग आला तर तुम्हाला काय दिसतं का मला सांगा. मग हा राग तुमचा कुठला आहे? तुम्ही कितीतरी दिवस तो लावून दाबून ठेवलेला आहे. धरतीच्या पोटामध्ये जसा लाव्हा तपत असतो ना आणि नंतर एकदम भूकंप येतो, तसा तुमच्या पोटामध्ये हा रागरूपी लाव्हा तपतोय. तो राग फक्त काढून टाकायला शिका, मग आनंदी व्हाल. जास्त बोलत नाहीये, वेळ झालेला आहे. त्याच्यामुळे कसं होतं, या गोष्टीचा विचार तुम्ही करा. आणि भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे काय थोडक्यात सांगायचं, भक्ती म्हणजे प्रेम. आणि देवावर, परमेश्वरावर प्रेम करायला शिका. त्याच्याशी, स्वामींशी कुठलं तरी एखादं नातं जोडा आणि महाराज तुम्हाला तुमचं आपलं करतील, एवढं मात्र निश्चित.